नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy आपल्यावर या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हापरिषद भरती 2024 मधील पद ग्रामसेवक या पदासाठी 30 जुलै 2024 रोजी म्हणजे काल झालेला पेपर पाहणार आहोत. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचा आहे, का तर तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, सती प्रथा बंद करण्यासाठी कोणी प्रयत्न केले? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजा राममोहन रॉय यांनी सती प्रथा बंद करण्यासाठी प्रयत्न केले. प्रश्न क्रमांक दुसरा, 1884ला डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लोकमान्य टिळक यांनी 1884ला डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. प्रश्न क्रमांक तिसरा, स्टॅच्यू ऑफ युनिटीचे उद्घाटन कोणत्या वर्षी करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 2018 या वर्षी स्टॅच्यू ऑफ युनिटीचे उद्घाटन करण्यात आले. प्रश्न क्रमांक चौथा, मुळशी येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सेनापती बापट यांनी मुळशी येथील सत्याग्रहाचे नेतृत्व केले. प्रश्न क्रमांक पाचवा, विठ्ठल रखुमाई वारकरी विमा छत्र योजनेमध्ये किती लाख रुपयेची तरतूद आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 5 लाख रुपयेची विठ्ठल रखुमाई वारकरी विमा छत्र योजनेमध्ये तरतूद आहे. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन धोरणाचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आई हे महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन धोरणाचे नाव आहे. प्रश्न क्रमांक सातवा, लोकसंख्येनुसार ग्रामपंचायतीची कमीत कमी व जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 7 व 17 लोकसंख्येनुसार ग्रामपंचायतीची कमीत कमी व जास्तीत जास्त सदस्य संख्या असते. प्रश्न क्रमांक आठवा, जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सचिव असतो.
प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहिमेचे घोषवाक्य ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शांततेकडून समृद्धीकडे हे महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहिमेचे घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक 10, ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यात ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचे अधिकार आहेत. प्रश्न क्रमांक 11, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये स्त्री आरक्षणाचे प्रमाण एकूण जागांच्या इतके असते. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1 व 2 प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये स्त्री आरक्षणाचे प्रमाण एकूण जागांच्या इतके असते. प्रश्न क्रमांक 12, ग्रामनिधीमध्ये खालीलपैकी कोणत्या बाबीचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जकात कर या बाबीचा समावेश ग्रामनिधीमध्ये होत नाही. प्रश्न क्रमांक 13, जिल्हा परिषद अध्यक्षांना आपला राजीनामा कोणाकडे द्यावा लागतो? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विभागीय आयुक्त यांच्याकडे जिल्हा परिषद अध्यक्षांना आपला राजीनामा द्यावा लागतो. प्रश्न क्रमांक 14, जगाच्या आंबा उत्पादनामध्ये भारताचे योगदान किती टक्के आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 56% जगाच्या आंबा उत्पादनामध्ये भारताचे योगदान आहे. प्रश्न क्रमांक 15, सिंहगड, कोंढाणा, रायरेश्वरी हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या जिल्ह्यामध्ये सिंहगड, कोंढाणा, रायरेश्वरी हे किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक 16, भारतात राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदार कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वरील सर्व लोकसभेचे निर्वाचित सदस्य, राज्यसभेचे निर्वाचित सदस्य, विधानसभेचे निर्वाचित सदस्य हे तिन्ही भारताच्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदार असतात. प्रश्न क्रमांक 17, भारताचे संविधान सभा बनवण्याची मागणी इंग्रजांनी कोणत्या वर्षी मान्य केली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1940 या वर्षी भारताची संविधान सभा बनवण्याची मागणी इंग्रजांनी मान्य केली.
प्रश्न क्रमांक 18वा, राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामांतर काय करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अशोक मंडप असे राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामांतर करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 19वा, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर काय करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गणतंत्र मंडप असे राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 20वा, खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कात नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मालमत्तेचा हक्क हा भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कात नाही. प्रश्न क्रमांक 21वा, परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या यादीत किंवा सूचीत समाविष्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, केंद्रीय सूचीत किंवा यादीत परराष्ट्र धोरण हा विषय समाविष्ट आहे. प्रश्न क्रमांक 22वा, प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावी असे कोणत्या कलमात नमूद केले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम 165 या कलमात प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावी असे नमूद केले आहे. प्रश्न क्रमांक 23वा, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा गांधी यांनी भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे म्हटले. प्रश्न क्रमांक 24वा, भारतीय राज्यघटनेमध्ये किती प्रकारच्या आणीबाणींचा उल्लेख आढळतो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 3 आणीबाणींचा भारतीय राज्यघटनेमध्ये उल्लेख आढळतो. प्रश्न क्रमांक 25वा, OBC चळवळ प्रभावित झाली. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मंडप आयोगामुळे OBC चळवळ प्रभावित झाली. प्रश्न क्रमांक 26वा, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्पीकर यांना विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक 27वा, भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आली.
प्रश्न क्रमांक 28वा, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 9 डिसेंबर 1946 या दिवशी भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन झाले. प्रश्न क्रमांक 29वा, भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1955 या वर्षी भारतीय नागरिकत्व कायदा बनवण्यात आला. प्रश्न क्रमांक 30वा, देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोणती? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संसद ही देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था आहे. व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.